नवी मुंबईतील Purva प्ले स्कूलच्या पाळणाघरात चिमुकलीला बेदम मारहाण करण्यात आली आणि हा सगळा प्रकार CCTV कॅमेऱ्यात कैद झालाय. त्यापेक्षाही धक्कादायक गोष्ट म्हणजे पोलिसांनी या तपासात अक्षम्य हलगर्जीपणा केल्याचं समोर येत आहे. पोलिसांनी गुन्हा दाखल करण्यासाठी तब्बल 12 तास लावले. खारघर सेक्टर 10 मध्ये Purva प्ले स्कूल आणि नर्सरी आहे. या ठिकाणी काही चिमुकली पाळणाघरात आहेत. पाळणाघरातील आया अफसाना नासिर शेख हिनं एका चिमुकलीला बेदम मारहाण केली, ज्यात मुलीच्या डोक्याला जखम झाली. तिला उपचारासाठी वाशीच्या फोर्टिस रुग्णालयात दाखल करण्यात आले. या प्रकरणी खारघर पोलिसात आया अफसाना शेख आणि पाळणाघराची मालकीण प्रियंका निकमवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
पुलिस से तो मेरी ये दरख्वास्त है कि मुझे न्याय पूरी तरह से मिलना चाहिए और जो जघन्य अपराध किया गया है मेरी बच्ची की, उसमें जान जा सकती थी। अटेम्प्ट टू मर्डर का केस लगाना चाहिए। पुलिस ने जो FIR अभी दाखिल की है वो तो बहुत मामूली FIR लग रही है। जिस हिसाब से मेरे बच्चे के साथ मेरी हरकत की गई है उसको देखते हुए FIR बहुत मामूली लग रही है।
तेव्हा कशा प्रकारे या चिमुकलीला मारहाण करण्यात आली हे CCTV मध्ये दिसतंय. अतिशय निर्दयीपणे ही आया जी आहे अफसाना शेख ही त्या चिमुकलीला बेदम मारहाण करताना दिसतेय. ही खरं तर दृश्य विचलित करू शकतात, मात्र कशा पद्धतीनं पाळणाघरामध्ये आपल्या पाल्याला ठेवणं हे असुरक्षित असतं हे दाखवण्यासाठी ही दृश्य.
त्या तक्रारीवरून आपण डे केअर चालवणाऱ्या आणि त्या ठिकाणी मदत करणाऱ्या ज्या दोन महिला आहेत त्यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि त्यांना अटकसुद्धा करण्यात आलेली आहे. CCTV फुटेजसुद्धा आपण जप्त केलेला आहे आणि इतर अनुषंगिक पुरावा आपण गोळा करत आहोत.
दरम्यान या सगळ्या प्रकरणी महिला आणि बालविकास मंत्री पंकजा मुंडेंनी राज्यातल्या सर्व पाळणाघरांमध्ये CCTV लावण्याचे आदेश दिले आहेत.
खारघरमध्ये Purva प्ले स्कूलमध्ये रुचिका सिन्हा यांच्या 10 महिन्याच्या मुलीला रितिशाला जी मारहाण झाली ती अतिशय निंदनीय आहे, अतिशय क्रूर आणि निर्घृण आहे. त्या मुलीच्या मारहाणीबद्दल आम्ही निषेध व्यक्त करतो आणि मी स्वतः तिथल्या अधिकाऱ्यांशी, पोलिसांशी, डॉक्टरांशी संपर्क माझ्या डिपार्टमेंटनी साधून माहिती घेतलेली आहे. IPC 325 तर त्यांच्यावर गुन्हा, JJ ऍक्टचा सेक्शन 25चा गुन्हाही दाखल केलेला आहे. त्या आयाचं नाव अफसाना शेख आहे आणि त्यांच्यावर हा गुन्हा दाखल केलेला आहे. त्यांना कडक शिक्षा होईल याची आम्ही पूर्ण खात्री देतो. आणि या पाळणाघराच्या संदर्भातही काही ऑफिशियल डॉक्युमेंट्स असतील, त्यांची परवानगी असेल, इलिगल असेल, लीगल असेल, याची सुद्धा पूर्ण आम्ही माहिती घेत आहोत. अशा प्रकारचा प्रकार घडू नये याच्यासाठी सर्व पाळणाघरामध्ये CCTV कॅमेरे हे मॅन्डेटरी आणि कंपल्सरी करण्याचा निर्णय आज आम्ही घेत आहोत. लवकरच तो निर्णय जारी होईल आणि सर्व पाळणाघरांना कंपल्सरी करण्यात येईल.